नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजचा हा दुसरा व्हिडिओ आपला मालेगाव मंडीतला तुम्हाला बघायला भेटेल तीस मे दोन हजार पंचवीस रोजीचा. हा स्पेशल गावरानीवरती असेल. आपण जो तुम्हाला दाखवला मग एक पहिले व्हिडिओ तो वेगळ्या जातीवरती होता. आता स्पेशल गावरानीमध्ये तुम्हाला बघायला भेटेल की गावरानी बोकडांना बाजारामध्ये काय किमती, गावरानीची क्वालिटी कसं काय बनते जर बनवली तर, हे तुम्हाला बघायला भेटेल. आता याच्यामध्ये सगळे कच्चे बोकड दिसत आहे. दादा का घेऊ?
चालीसगाव कचगाव.
चालीसगाव कचगाव. बरं, क्या पत्ती बता रहे इसके, कैसे क्या बता रहे?
छब्बीस हजार रुपये.
छब्बीस हजार रुपये पुरी पट्टी लेतो छब्बीस. सही. तर मित्रांनो, पूर्ण पट्टीमध्ये बघा, इथून टॉपपासून तिकडे डाऊनपर्यंत तुम्हाला बघायला भेटेल, इथून ए टू झेडपर्यंत.
बीस हजार से मांग रहे उनको.
बीस ते माग रे. चलो मित्रांनो बघा, सव्वीस सांगायचे, वीसला मागताय, चोवीस ते देने के.
चौबीस हजार से देने के.
सर एक नंबर चीज, सब कस्सी ना?
हाँ, सब कस्सी.
अगर किसी के पास बकरे रहे, किसान के पास, अगर आपको लेना हो तो आप ले लेंगे?
फिर ले लेंगे ना.
ले लेंगे ना? आपका मोबाइल नंबर बोलो फिर.
शहाण्णव पैंसठ तेवीस तीस त्र्याऐंशी.
शहाण्णव पैंसठ तेवीस तीस त्र्याऐंशी. आपलं नाव?
जाकीर कालू.
जाकीर कचगाव के.
कालू काटी, कचगाव.
मित्रांनो, कचगावचे गावरान तुम्हाला दाखवतो स्पेशल. तुम्हाला या व्हिडिओमध्ये गावरानीचे रेट तुम्हाला बघायला भेटतील, कारण की जोही शेतकरी गावरानमध्ये काम करतोय त्याला समजायला पाहिजे गावरानीचा रेट काय बाजारामध्ये, वजन कसं काय काय आहे, क्वालिटी बघून. दादा कुठलं गाव? कसगावचे. बरं, काय किंमत सांगताय?
एकवीस हजार.
एकवीसने पट्टी डायरेक्ट. क्या बात आहे मित्रांनो, एकवीसने पट्टी. कुठपर्यंत मागितली? माग मागणी कुठपर्यंत लागली?
साडेसतरा.
साडेसतराशे मागणी लागली. मग आपली फायनल अपेक्षा?
अठरा एकोणावीस.
अठरा एकोणावीसची. मित्रांनो, हा रेट गावरानीचा आहे. बऱ्याचदा बघा तुम्ही आपल्या घरी जर कोणी घ्यायला आले तर आपण भरपूर रेट सांगत असतो, पण मार्केटमध्ये ॲक्च्युअल परिस्थिती काय तुम्हाला बघायला भेटेल, कारण की माल भरपूर आहे. अठरा एकोणीसची अपेक्षा आहे, बघू शकता तुम्ही. चला अजून दाखवतो गावरान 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 दाखवतो तुम्हाला, थांबा. ही आली परत दावण, गावरानची दावण आली, बघू शकता तुम्ही. हे बघा भैया, क्या बोल रहे पट्टी का?
हाँ, उन्नीस हजार.
पट्टी का क्या बोल रहे हो? उन्नीस हजार. मित्रांनो बघा, सांगायचं दाम पहिल्या टप्प्यामध्ये एकोणीस हजार पट्टीचा दाम सांगायचा आहे. आणि आपण जर नॉर्मली आपल्याकडे कोणी आलं तर आपण डायरेक्ट पंचवीस तीस हजार किंमत करत असतो. तर माझं असं मत आहे, जास्त पण यूट्यूबच्या याला बळी पडू नका, चॅनल ओरिजिनल बघत चला, जिथं ओरिजिनल रेट तुम्हाला बघायला भेटेल. आपण बऱ्याचदा बाहेरचे यूट्यूबचे रेट पाहतो दुसऱ्या राज्यातील, तर काही ना काही किमती ऐकून आपण देखील ते रेट सांगत असतो. आणि बऱ्याचदा मग आपले आता इथे मला बरेच जण भेटले, ते म्हणतात या बाजारात नाही तर त्या बाजारात, त्या बाजारात नाही त्या बाजारात. तर याच्यामध्ये काय असतं मित्रांनो, भाडं तेवढं वाढून जातं तुमचं वालं. म्हणून जर तुम्हाला वाटतं योग्य रेट लागतोय तर देऊन टाका. आता बघा, हा बिटलमध्ये है ना, नॉर्मली आता तुम्ही फार्मवरती गेलं तर बिटलवर लगेच सत्तर हजार ऐंशी हजार अशी किंमत करतो. आता बाजारात काय किंमत तुम्हाला बघायला भेटेल याच्यावर? काका काय किंमत सांगता याची?
कटिंगला याचे पन्नास हजार.
पन्नास हजार सांगता. बरं काय काय खरं खरं सांगा, बाजारात काय मागणी लागली? जी लागेल बाजारात काय मागणी लागली, जी लागली असेल तीच सांगा प्लीज.
बाजारामध्ये मागणी छत्तीस हजाराला मागितला, फायनल छत्तीसला मागितला, मी काही दिला नाही.
छत्तीसला लागली. हा, तुम्ही काय सांगितलं फायनल?
मी त्याला हे चाळीस बेचाळीस पर्यंत जाईल आणि जर नाही गेला तर हा रिटर्न जाईल, रिटर्न जाईल.
बरं, हां, रिटर्न जाईल. बरं,
कारण पन्नास बकऱ्या माझ्याकडे घरी.
कुठलं गाव?
मी मनमाडजवळ नागापूर.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा, तर रिटर्न गेला तर कोणाला लागला ब्रिडिंगसाठी घेतील.
हा, त्र्याण्णव एकोणसाठ शहाण्णव सव्वीस तीस त्र्याण्णव एकोणसाठ शहाण्णव सव्वीस तीस.
त्र्याण्णव एकोणसाठ शहाण्णव सव्वीस तीस. तुमचं नाव?
हा, विक्रम बोळीस,
हां चालेल, ठीक आहे. गाव कुठलं म्हणले?
नागापूर, मनमाडजवळ नागापूर.
नागापूर, मनमाडजवळ. चालतंय. हां, बोकड बघू शकता तुम्ही. दाताला किती आहे?
दाताला जे हा दीड वर्षाचा बोकडे.
दीड वर्षाचा बोकड आहे. बरं ठीक आहे, बघून घ्या बीटलमध्ये.
हो, अहो माझ्याकडे दहा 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 लोकांकडे बकरे याच्या कमी नाही.
ही रिअलिटी तुम्हाला बघणं गरजेचं आहे. पस्तीस छत्तीसला मागितला गेलेला आहे, बाबांनी सांगितला. पन्नास ते बाबांनी तोंडात दाम सांगितलं आहे. आणि जर तुम्ही फार्मवरती गेले तर फार्मर तुम्हाला काही किमती सांगून लुटलं जातं. हे गावरांमध्ये खस्सी बोकड तुम्हाला बघायला भेटेल. क्या बोल रहा बेटा इनकी?
इसके तीनों के ये दो के पंचासी और इसके नव्वद, तीनों के नव्वद.
ये बकरे को? हाँ, तीनों के नव्वद, मतलब तीस हजार से बोल रहा. मित्रांनो, लहान मुलगा आहे, त्याला माहिती त्याच्यासोबत पण नाही. नव्वद हजार ठिकाणी सांगतोय, सौद्यामध्ये भरपूर कमी होईल. हे बघा गावरांची पट्टी, पूर्ण पट्टीच्या पट्टी तुम्हाला बघायला भेटेल. एक नॉर्मली मित्रांनो त्यांना पट्टीचा विषय विचारून घ्या तुम्ही, कारण की एवढे सगळे बोकड विचारायला त्यांनाही टाईम नाही, आपल्याला तेवढा टाईम नाही, कारण की आपल्यालाही बाजार कव्हर करायचा आहे. हे बघा, तुम्हाला आता पहिले क्वालिटी दाखवतो तुम्ही. हे बघा, खूप मोठा बाजार आहे, एक नंबर बाजार आहे. खूप माल आलेला आहे बाजारामध्ये, जबरदस्त माल आलेला आहे.
नहीं नहीं, झूठ बात नहीं, हम झूठ
हे बघा, हा दोन मिनिटं दाखवा फक्त, दोन मिनिटं फक्त, एवढं आम्ही विचारून घेऊ.
चलो बोलो.
हे
तो तुमने बोले तो लाना ही नहीं था बकरा.
बघा, आता ही जी ना पट्टीचा पट्टी विकला जातो डायरेक्ट व्यापारीला पट्टीचा पट्टी सौदा करतो.
मैं था ना उसका यार ये इधर बोलो यार तो
दादा क्या पट्टी बोल रहे?
ना भाई पच्चीस हजार.
पट्टी पच्चीस हजार बोल रहे. मित्रांनो पट्टीचे पंचवीस हजार सांगितले, तुम्ही बघू शकता क्वालिटी, खस्से बोकडे सगळे. हे बघा भैया कहाँ तक मंगे गए?
नहीं अभी कुछ हुआ नहीं हुआ.
हुआ नहीं अभी, चलो ठीक आहे. मित्रांनो पंचवीस हजार रुपये सांगताय, पंचवीस हजार सांगताय.
क्या बताऊं,
चला ठीक आहे.
नहीं ना है ना भाई.
रवी भाऊ नमस्कार. किती खरेदी केली आता? बारा घेतली का? आता सध्या फक्त मोठे बोकड खरेदी करताय का? बरं, कसं काय बाजार होता आजचा इथला?
सुबानी
हिशोबात.
हिशोबात आहे.
हा, हिशोबात चांगला आहे बाजार.
चांगला बाजार भरला का? म्हणजे शेतकऱ्याला पुरतंय का?
हा, शेतकऱ्याला पुरतोय, आपल्याला बी घ्यायला.
तुम्हाला घ्यायला पुरतंय. माल भरपूर आलेला दिसतोय.
हा, आलेला आहे, चांगला आहे.
चांगला आहे का? बरं, क- अं, कशी कशी खरेदी केली मला सांगा ना तुम्ही यांची.
तो घेतला पंचवीस हजार.
हा वाईट पंचवीसला घेतला. आणि इकडचा शिरोई हा याचा याचा शिंगड हा चालेल का पण?
अहो, चाळीस हजार. हा, चालतो तो चाळीस हजारला.
चालतो का? हा चाळीसला घेतला का? जी ज्या वस्तू एक नंबर आहे. बघा रविभूची खरेदी, याला चाळीसला घेतला बघा. हे बघा, दाताला सहा दिसतोय, कोकला तो सहा आहे ना.
सहा.
या केवढा घेतला?
हवे अकराला आहे.
केवढा घेतला?
सव्वीस हजाराला.
सव्वीस हजारला. मित्रांनो बघा, एक खरेदी तुम्हाला सांगतो रविभाऊची कसे कसे घेतलेले. रविभाऊ बिटल केवढा घेतला?
पिटेल बी घेतला बत्तीस हजार.
हा ब्रिडिंगसाठी चालेल ना?
हा, चालेल.
चालेल ना? मित्रांनो रविभाऊ नगरजवळ असेल, त्यांचा मोबाईल नंबर घेऊन घेतो. जर कोणाला इथं ब्रिडिंगसाठी बोकायला लागले तशी घेऊ शकता. अंडू किती आपल्या इथं?
काटोडे पुढे आणलोय.
बरं, पुरे अंडू आहे का?
हा.
हे काटवाडी बघा, काटवाडी पण बघा राजस्थानीच्या तुलनेत बघा.
हा, राजस्थानी.
हे बघा सेम नाही, काही विषय नाही डायरेक्ट. हे बघा काटवाडी.
हो, धनगर धनगरापासून घेतो.
हा धनगरपासून घेतला का?
तो तर धनगरापासून घेतो.
केवढा घेतला?
तो बत्तीस हजार.
काटवाडी केवढा घेतला?
हो, तीस हजाराचा.
तीस हजारला घेतला.
एकदम मस्त भेट.
हम्म. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहाऐंशी सत्तावन्न सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस.
शहाऐंशी सत्तावन्न त्रेसष्ट झिरो तीन पंचेचाळीस.
ठीक पुरे
या इकडे. हे कसे घेतले?
मग तेवीस हजार ते बत्तीस नाही.
हे तेवीसला, ये बत्तीसला. आपण बिटलमध्ये हो. क्या बात आहे मित्रांनो, आपण कलरमध्ये बिटल, आपण अंडुले एक नंबर.
समजा आणले आपण कसे घेत.
ब्रिडिंगसाठी घेऊ शकता मित्रांनो. एक एकदा ब्रिडिंग करा, नंतर परत तुम्ही विकू शकता. बघा डोळे बघा एकदम. दोन बोकडे जायचे सध्या त्यांना डिमांड नाही, सध्या यांना डिमांड आहे.
हो, गावरान. बोलो, बेचाळीस हजार.
हे बघा इथं हा गावरानी नाही, काटवाडीमध्ये तो पण.
हा, गावरान. गावरानमध्ये काटवडे.
हा बाबा कुठलं गाव?
दैवा.
दहीवाड, मालेगाव जवळचं दहीवाड, चाळीसगाव दहीवाड.
चाळीसगाव. हा, मालेगाव रोड.
हा ना, बरं, चाळीसगाव रोडला.
चाळीसगाव रोडला.
काय किंमत सांगता
साठ हजार, साठ हजार.
जोडीची? साठ हजार. कितीपर्यंत मागितलं? जे मागितलं तेच सांगा.
ते मग शेहेचाळीस लोक मागितलं.
शेहेचाळीस पर्यंत दोघी मागताय. तुम्ही काय सांगितलं फायनल?
फायनल साठ हजार सांगितलं.
साठ सांगितले. बरं, गावरान आहे मित्रांनो. परत गावरानमध्ये बोकड दिसत आहे. भैया काय किंमत आहे? पट्टी पट्टी काय पट्टी का बोलते किंमत?
वीस हजार से.
वीस हजार. ठीक आहे मित्रांनो, वीस हजार मला सांगतोय. आता गावरानाचा बाजार तिकडे खूप मोठा आहे, पण चालामध्ये जागा नाही. पण तुम्हाला बाहेर फक्त पट्टीचा दाम सांगतोय मी, वीस हजार सांगतोय.
भाऊ काय किंमत सांगताय जोडीची? जोडे की काय? जोडे की किंमत काय? सत्तर हजार. मित्रांनो जोडीची सत्तर हजार आहे. अं, गर्दी खूप आहे म्हणून अं, हे बघा चालायला जागा नाही मध्ये, त्याच्यामुळे दाखवायला थोडंसं बोकड व्यवस्थित पूर्ण दिसणार नाही. तरी किंमत बघत चला आणि दाखवायचा प्रयत्न करू. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. इकडे दिसतंय. काय किंमत सांगताय?
एकवीस.
एकवीस हजार. मित्रांनो एकवीस सांगताय. कुठपर्यंत मागणी लागली? कसे मागितले का?
मागावून जाईल सतरा अठरा पर्यंत.
सतरा अठरा पर्यंत मागताय. हा का? एकवीस सांगताय, सतरा अठरा पर्यंत मागताय. चला इकडे परत दिसतंय गावरांमध्ये, पूर्ण पट्टीच्या पट्टी दिसते. काही सोजतमध्ये, काही गावरांमध्ये. काय पट्टी, काय दाम पट्टीचा? पच्चीस हजार. मित्रांनो पंचवीस हजार सांगताय. याच्यात काही सोजत आहे, काही गावरान आहे. पंचवीस हजार सांगताय. वीसच्या आसपासची पट्टी आहे. बाकी वीसच्या आसपास आहे, बाकी वीसच्या आत आहे भरपूर आत. पंचवीस सांगायचे. भाऊ कुठले? कुठले? धुळ्याचे. वार कोणा? बरं, तरी काय किंमत सांगताय? काय किंमत आहे?
चार इंच एक लाख वीस हजार.
चार इंची एक लाख वीस हजार. खरं खरं सांगा काय मागणी लागली
मागणी खरा करा या दो याची झाली
या या दोघांची? एकाची बावीस. हां,
दोन खर्ची यांची बावीस बावीस
बावीस बावीस लागली म्हणजे चौवेचाळीस हजार लागले. बरं, काय अपेक्षा आपली?
पन्नास पंचावन्न पर्यंत.
पन्नास पंचावन्न. दोघांची पन्नास पंचावन्न पर्यंत अपेक्षा आहे. कुठून घेतले होते? घरचे, धुळ्यातले. सगळेजण मोठे बोकड आणता, तुम्ही लहान बोकड घेऊन आलेत.
बरोबर.
बरं, काय किंमत सांगताय?
सांगायला बारा हजार आहे.
सांगायला बारा हजार आहे. द्या घ्यायचे
नऊ सा नऊ हजार.
नऊ साडे नऊ हजार. बरं, सगळे वीस पंचवीस किलोचे दिसत आहे.
हो, वीसच्या पुढं.
वीसच्या पुढचे ना, वीस आणि पंचवीसच्या आतचे.
बरोबर.
बरोबर ना? अं, काय बाजारात लागली की नाही लागली मागणी?
मग लागले ना.
कसे मागतात?
साडेआठ हजार माग साडेआठ हजार.
साडेआठ. किती आणले होते?
तेवीस आणले तेवीस.
मग दिले किती?
नाही दिले नाही ना, मग दिले नाही.
सगळे द्यायचे होते.
हा,
तिकडेच का हे पण कुठले तुम्ही?
डोंगराळ.
डोंगराळाचे. अरे हा, त्या विकास भाऊ, विकास पाटील, बरोबर. खरं हो. मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी झिरो आठ एकवीस त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसाठ.
ब्याऐंशी झिरो आठ एकवीस त्र्याण्णव एकोणसाठ. काय नाव?
रावसाहेब विश्वास खैरनार.
चालेल.